मी मैत्रीविषयी थोडंसं लिहिलं आहे. मैत्री काय आहे? मैत्री म्हणजे मनाची आस आहे. मैत्री म्हणजे मनाची आस आहे. मैत्री म्हणजे मनाचा ध्यास आहे. मैत्री म्हणजे मनाचा ध्यास आहे. मैत्री म्हणजे मनाची खूब आहे. मैत्री म्हणजे मनाची खूब आहे. मैत्री म्हणजे मनाची ऊब आहे. मैत्री म्हणजे मनाची ऊब आहे. मैत्री म्हणजे उन्हातील सावली आहे. मैत्री म्हणजे उन्हातील सावली आहे. मैत्री म्हणजे डोळ्यातील बाहुली आहे. मैत्री म्हणजे डोळ्यातील बाहुली आहे. मैत्री म्हणजे जिभेवरची चव आहे. मैत्री म्हणजे जिभेवरची चव आहे. मैत्री म्हणजे मैदानावरची धाव आहे. मैत्री म्हणजे मैदानावरची धाव आहे. मैत्री म्हणजे जीवाचा जिव्हाळा आहे. मैत्री म्हणजे जीवाचा जिव्हाळा आहे. मैत्री म्हणजे आंधळ्याचा डोळा आहे. मैत्री म्हणजे आंधळ्याचा डोळा आहे. मैत्री म्हणजे लंगड्याचा पाय आहे. मैत्री म्हणजे लंगड्याचा पाय आहे. मैत्री म्हणजे अनाथाची माय आहे. मैत्री म्हणजे अनाथाची माय आहे. मैत्री म्हणजे मनातील आनंद आहे. मैत्री म्हणजे मनातील आनंद आहे. मैत्री म्हणजे फुलातील मध आहे. मैत्री म्हणजे फुलातील मध आहे. मैत्री म्हणजे मनातील धुंदी आहे. मैत्री म्हणजे मनातील धुंदी आहे. मैत्री म्हणजे फुलाचा सुगंध आहे. मैत्री म्हणजे फुलांचा सुगंध आहे. मैत्री म्हणजे मनातील पारवा आहे. मैत्री म्हणजे मनातील पारवा आहे. मैत्री म्हणजे गरमीतही गारवा आहे. मैत्री म्हणजे गरमीतही गारवा आहे. मैत्री म्हणजे निरपेक्ष भावना आहे. मैत्री म्हणजे निरपेक्ष भावना आहे. मैत्री म्हणजे मनाचा आयना आहे. मैत्री म्हणजे मनाचा आयना आहे. मैत्री म्हणजे दुःखात डोळ्यातील अश्रू आहे. मैत्री म्हणजे दुःखात डोळ्यातील अश्रू आहे. मैत्री म्हणजे सुखात ओठावरचे हसू आहे. मैत्री म्हणजे सुखात ओठावरचे हसू आहे. मैत्री म्हणजे सर्व काही बेमालूम आहे. मैत्री म्हणजे सर्व काही बेमालूम आहे. मैत्री म्हणजे पाकातील गुलाबजामुन आहे. मैत्री म्हणजे पाकातील गुलाबजामुन आहे. मैत्री म्हणजे आपला श्वास आहे. मैत्री म्हणजे आपला श्वास आहे.
मैत्री म्हणजे जगण्यासाठी खास आहे. मैत्री म्हणजे जगण्यासाठी खास आहे. मैत्री म्हणजे अंधारातही प्रकाशाची आस आहे. मैत्री म्हणजे अंधारातही प्रकाशाची आस आहे. मैत्री म्हणजे मनाची आस आहे. मैत्री म्हणजे मनाचा ध्यास आहे. मी लिहिलेलं मैत्रीबद्दलचे वाक्य अजून तुम्हाला आठवल्यास लिहा, ऐका. माझी रचना आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.